तर मित्रांनो, ही recipe सोड्यांची तर झाले चांगली बोलते. आता मी खाऊन टेस्ट करेन. ती बोलते चांगली म्हणजे झाले असेल चांगली, नाही बोलून तरी आपण कोणाला सांगणार ना.
खमंग, तिखट आणि मसालेदार Kolambi Sode आज आपण बनवणार आहोत आणि याची स्टेप बाय स्टेप recipe तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
वा, सो हे बघा,
सोबतच मुंबईमध्ये अशी सुकी मच्छी आणि अस्सल कोकणी मसाले कुठून घ्यायचे हेही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत.
मटन मसाला, कोकणी घरगुती मसाला, फिश करी मसाला आहे.
चला तर मग सुरुवात करूया या झणझणीत रेसिपीच्या व्हिडिओला.
सो मित्रांनो, आपले मराठी युट्यूबर S4 Satish त्यांचं हे शॉप आहे पनवेल, न्यू पनवेल सेक्टर 4मध्ये Ratate Bandhu नावाचं इथे शॉप आहे, ते बघा. तर आपण जी आता recipe करतोय सोड्यांची, ते सोडे आपण इथूनच घेणार आहे मी. तर आता जाऊया त्या शॉपमध्ये आणि सोडे घेऊया आणि सोबतच एक फिश करी मसाला वगैरे सुद्धा घ्यायचा आहे, तर तो घेऊया जाऊन. बघूया शॉपमध्ये अजून काय काय मिळतं आपल्याला बघायला. Ratate Bandhu मसाले, हे बघा, हे कोलबी सोडे, हे गोलवाले आणि हे उभे.
ते गोल्या हे उभे वाले.
हे 1 किलोच आहे का? अर्धा किलोच आहे.
अर्धा किलो.
काय प्राईस आहे याची?
1100.
1100. आणि याची?
ते काहीतरी 950 अर्धा किलो, पण ते पाव किलोचं पॅकेट आहे.
सो इथे अजून काय काय आहे? कोकणचे काजूकर, हे आताचे आहेत का फ्रेश?
हो.
आंबा पल्प पण आलाय. मटन मसाला, कोकणी घरगुती मसाला, बेडगी मिरची पावडर, फिश करी मसाला आहे आणि fish fry मसाला पण आहे. बघ, हा fish fry मसाला आहे. ते बघा तुम्ही, कोंबडी वडे पीठ, कुळीत पीठ, चकले आहेत,
मी त्यांचे व्हिडिओ तर तेव्हा मग आम्ही इथे आलो.
लाडू, काजू आहेत, लोणची सुद्धा आहेत. हे बघा, कर्दी, कोलबी सोडे, इथे सगळे मसाले आहेत, गरम मसाला वगैरे, कोकणी घरगुती मसाला, हळद पावडर, आगरी कोळी मसाला सुद्धा आहे. मसाले आणि कोकणी सगळ्या गोष्टी आहेत ना इथे. सो हे न्यू पनवेलला शॉप आहे, सेक्टर 4 मध्ये. सोडे घेतलेले आहेत उभेवाले आणि ह्या fish fry मसाला घेतलेला आहे. एकदम सुक्या मच्छीचा एकदम जबरदस्त वास. सो हे आता आपण अर्धा तास काय करायला ठेवूया,
अर्धा तास भिजायला लागेल.
पाणी टाकून ठेवायचं त्याच्यात भिजायला, ओले होण्यासाठी. हे उभे उभे सोडे आहेत, म्हणजे prawns च नाही, छोटेवाले prawns पण सुकलेले.
हो, सुकलेले.
आता पहिलं आपण तेल टाकू, त्यानंतर इथे कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो आहे, बटाटा आहे, लसूण,
लसूण, कढीपत्ता, कांदा,
यो हा कांदा,
टोमॅटो.
हे काय आहे?
तिखट तिखट मसाला घरचा, घरचा, हळद,
तिखट मसाला, हळद,
धने पावडर.
धने पावडर.
हम्म. वाटलेला मसाला, गोडा मसाला बोलतात त्याला. आणि गरम पाणी.
हो, शांत झाली त्याची पूर्ण आग. कांदा आणि टोमॅटो गरम झाले होते वाटतं आतमध्ये, पाणी टाकल्यावर शांत झाले.
बटाटे आणि हे सोडे.
झालं,
आता त्याला उकळी काढायची चांगली.
उकळी येईपर्यंत थांबायचं ना.
हम्म.
हा, तर हे आता आमचे आले गावचे कोकम,
कोकम कणकवलीचे चार.
कणकवलीचे आले कोकम चार. सो हे बघा, रेडी झालंय. सुगंध तर एकदम जबरदस्त आहे. हे बघा,
सांगू. मस्त आलं, मस्त आलं.
पहिला का हा मस्त आलाय. तर हे सोडे आणले आम्ही रटाटे बंधू म्हणजेच S4 Satish यांच्या दुकानातून. ते ऑनलाईन घरपोच डिलिव्हरीसुद्धा करतात, तर तुम्ही ते सुद्धा करू शकता त्यांना. रटाटे बंधू यांच्याकडून हे असे कोकणी पदार्थ, कोकणी मसाले घ्या. Bye bye.